तर बोलूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. शिखर बँकेतील गैरव्यवहार प्रकरणात रोहित पवारांना समन्स बजावण्यात आलं होतं आणि त्यानुसार आज Rohit Pawar न्यायालयामध्ये हजर राहणार आहेत. सकाळी अकरा वाजता Rohit Pawar सेशन कोर्टामध्ये हजर राहतील. शिखर बँक प्रकरणामध्ये Rohit Pawar यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आलेले होते आणि त्याच अनुषंगानं आमदार Rohit Pawar हे आता उपस्थित राहणार आहेत सेशन कोर्टात. तर शिखर बँक गैरव्यवहार प्रकरणामध्ये Rohit Pawar यांच्यावरती अनेक ठपके ठेवण्यात आलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं अनेक प्रश्न त्यांना विचारले जातील. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जुई, काय अधिक माहिती या संपूर्ण गैरव्यवहार प्रकरणात आणि कशा पद्धतीनं रोहित पवारांची तयारी आता झालेली आहे?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये Rohit Pawar यांना ईडीने समन्स पाठवला होता. मात्र समन्स अनेक वेळा देऊनही Rohit Pawar चौकशीसाठी हजर नव्हते, परंतु आज Rohit Pawar हे चौकशीसाठी हजर राहणार आहेत. रोहित पवारांकडून हेच स्पष्ट सांगितलं जात आहे की माझा या संदर्भात काहीही हात नाही, माझा दोष नाही आहे, जाणून बुजून माझं नाव टाकलं जात आहे, कारण का मी सत्तेच्या विरोधामध्ये बोलत आहे आणि आरोपामध्येच आरोपपत्रामध्येच Rohit Pawar यांचं नाव दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी Rohit Pawar यांना गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सांगितलं गेलं रोहित पवारांकडून. त्यामुळे आज ते चौकशीसाठी हजर राहणार आहे. चौकशीसाठी हजर राहून जर आपण काही केलंच नाहीये तर हजर राहण्यामध्ये गैर काय, अशी देखील प्रतिक्रिया Rohit Pawar यांनी दिली आहे. त्यामुळे Rohit Pawar आज चौकशीसाठी येणार आहेत. चौकशीसाठी येऊन Rohit Pawar नेमकं काय त्यांच्या बाजूने पुरावे सादर करणार आहेत, ते कशा प्रकारे निर्दोष आहेत शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये, या सगळ्याचे पुरावे ते आता कोर्टात देणार आहेत. सकाळी अकरा वाजता Rohit Pawar येणार आहे तिथे सेशन कोर्टामध्ये आणि त्या सेशन कोर्टामध्ये त्यांची चौकशी होणार आहे आणि त्यानंतर नेमका काय निकाल लागतोय रोहित पवारांच्या संदर्भात, आज चौकशी पूर्ण होते का त्यांना पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलवलं जाते, हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच. आणि अर्थातच या संपूर्ण घोटाळा प्रकरणामध्ये अर्थात त्यांचं नाव जेव्हा समोर आलेलं होतं तेव्हा जो घोटाळा समोर आलेला होता आणि ईडीनं जो ठपका ठेवलेला आहे त्याची उत्तरं देण्यासाठी खूप वेळ घेतला जातोय असा सुद्धा एकीकडे आरोप होत होता. विरोधकांनी सुद्धा त्यांच्यावरती हा ठपका ठेवलेला होता आणि यापूर्वी त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद ज्यातनं ते अनेक घोटाळे बाहेर काढणार असं म्हणत होते, या पार्श्वभूमीवर अर्थातच महत्त्वाचं ठरणार आहे हा हे संपूर्ण प्रकरण आणि न्यायालयात नेमकं काय घडतं पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.